आणि जे उरतील त्यांना पंचवीस टक्क्यांमध्ये दिलं पाहिजे.
हे पहा, आरक्षणाची मर्यादा निश्चित वाढली पाहिजे, ही तर भारतातल्या वेगवेगळ्या प्रांताची मागणी आहे. कारण काही जणांना आरक्षण पाहिजे, परंतु पन्नास टक्क्याच्या मर्यादा असल्यामुळं राज्य सरकारची इच्छा असून कित्येक ठिकाणी आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. त्यामुळे संसदेनंच अशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये कायदा करण्याची गरज आहे किंवा राज्याकडे हे अधिकार सोपवण्याची आवश्यकता आहे. तर शरद पवार साहेब पंच्याहत्तर टक्के बोलले याच्याविषयी मी काही सांगू शकत नाही, परंतु पन्नास टक्क्याच्या वर निश्चित आरक्षणाची मर्यादा नेली पाहिजे असं एक सगळ्यात जनतेचं एक मत आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षणाचे लढे वेगवेगळ्या प्रांतात होत असताना हे केल्याशिवाय कोणताही पर्याय दुसरा दिसत नाही.
शिवसेनेची काय भूमिका आहे त्याच्यावर?
शिवसेनेने हेच सांगितलेलं आहे, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी हेच सांगितलेलं आहे की संसदेमध्ये कायदा करा, भारतीय जनता पार्टीने करावा, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ही भूमिका माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी वारंवार सांगितलेली आहे.
इम्तियाज जलील यांनी महायुतीला प्रस्ताव दिल्याचं म्हटलं होतं, पण तो प्रस्ताव जो आहे तो शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांनाच दिलेला आहे. तुम्हाला मात्र प्रस्ताव देण्यापासून टाळलंय त्यांनी.
हे पहा, तुम्ही याच्या आधी मला हा प्रश्न विचारला होता, एम I एमचा कोणताही प्रस्ताव शिवसेनेला आला नाही, आम्ही सुस्पष्टपणे सांगितलेलं होतं आहे. आणि महाविकास आघाडी म्हणजे हे तीनच पक्ष नाही, आणखी सुद्धा अनेक पक्ष आहेत, सहकारी पक्ष आहेत, हे सगळे मिळून महाविकास आघाडी होते. त्यामुळे असा प्रस्ताव आलेला नाही हे स्पष्टपणे सांगतो आणि आताही सांगतो की असा प्रस्ताव आलेलाच नाही.
तर त्यांनी जर दोघांनी एकत्र येण्याची भूमिका केली तिघांनी, तर त्यात तुमची काय भूमिका असणार आहे? कारण की
असं कदापि होणार नाही. उगाच बाजारात तुरी आणि आत्ताच आपण त्याच्याविषयी बोलणं याला काही अर्थ नाही, कदापि होणार नाही.
आपलं एम I ला विरोध आहे.
हे कदापि एम I am बरोबर महाविकास आघाडी एकत्र होणं कदापि शक्य नाही, होणार नाही.
बरं, पण त्यांनी बैठका पण घेतल्या तसा दावा केलाय.
असं त्यांना बैठका घेतल्यावर काय झालं? आता गाठी भेटी सगळ्यांच्याच होत असतात, म्हणून काय आघाडी झाली किंवा युती झाली असं थोडी होत असतं, बैठका होत असतात.
त्यांनी असं म्हटलं एकशे बत्तीस ठिकाणी मविआला फायदा होईल एम I am सोबत आले तर.
मला असं वाटतं एम I am ही भारतीय जनता पार्टीच्या मदतीसाठी काम करणारी संघटना आहे, रजाकारी वृत्तीची संघटना आहे. हैदराबादहून हिचा उद उगम झालेला आहे. ज्या निजामानं भारताला स्वतंत्र भारतात असताना स्वतंत्र देश म्हणून राहण्याचा प्रयत्न केला होता, बाकीच्या देशाची बाहेरच्या मदत घेतली होती, त्या विचारानं चालणारी एम I am आहे. म्हणून त्याच्यामुळे तिच्याशी अशा पद्धतीनं वैचारिक एकत्र येणं कदापि मला वाटत नाही शक्य आहे.
अब्दुल सत्तारांना इकडं खंडपीठाने झटका दिला बाजार समिती.
जागा मिळाला नाही तर अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडू शकतात. ऐंशी ते पंच्याऐंशी जागाची त्यांची मागणी आहे अशा बातम्या आता बाहेर येत आहेत.
यांना कोणता सन्मान उरलेला आहे? सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार पंतप्रधान बोलले, देवेंद्र फडणवीस चक्की पिसाय पिसायला लावायला म्हणला, तरी मंत्रिमंडळात यांना सन्मान कुठे उरलेला आहे? तेव्हा असा सन्मान बिन्मान काही नाही त्यांच्याकडे. जे देईल ते घ्या असं त्यांना राहावं लागेल, नाही दिलं तर त्यांना सरळ जावं लागेल आतमध्ये. त्यामुळं असं काही होणार नाही. जे देतील भारतीय जनता पार्टीचे लोक तुकडे टाकतील तेवढे त्यांना घ्यावं लागतील.
हर्षवर्धन पाटील हे तुतारी हातात घेण्याच्या तयारीत आहेत. काल त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली.
नाही, आता किती दिवस थांबतील ते, हाही प्रश्न आहे ना. किती दिवस थांबतील हा प्रश्न निश्चित आहे, कित्येक लोकांचा आहे. भारतीय जनता पार्टीनं खोटे आश्वासनं देऊन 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 त्यांना हे केलेलं आहे. आता मला असं वाटतं असे अनेक लोक, एकटे हर्षवर्धन पाटील नाही, अनेक लोकांनी अशी सुरुवात केलेली आहे ऑलरेडी, मागच्या काळात घडलेली आहे. राष्ट्रवादी असेल, शिवसेनेत असेल, असे बऱ्याच लोकांनी प्रवेश केलेला आहे.
पुण्यात पुन्हा एकदा सामूहिक बलात्काराची घटना समोर आलेली आहे. वडिलांसोबत फिरायला गेलेल्या एका एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीवर सामूहिक अत्याचार झालेला आहे.
हे पहा, सातत्यानं महाराष्ट्र आणि विशेषतः माता भगिनीवर अत्याचाराचं केंद्र बनू पाहत आहे. खरं ते लाजिरवाण आहे आपल्याला, कारण हा सावित्रीबाई फुलेंचा, जिजाऊचा, अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी महिलांवर अत्याचार ही गोष्ट अतिशय लाजिरवाणी, किळसवाणी आणि त्यातल्या त्यात पुण्यासारख्या शहरामध्ये लागोपाठ काल परवा सुद्धा काहीतरी शाळेच्या बसमध्ये जो चालक आहे त्यांनीच विद्यार्थिनीवर अतिप्रसंग करण्याचा नव्हे काही दिवस सातत्यानं तो करत आलेला आहे. आणि ही लागोपाठची घटना कायदा सुव्यवस्थेचा धाक या महाराष्ट्रात राहिलेला नाही, बहिणींचं संरक्षण हे महाराष्ट्र करत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मग तर निश्चित सगळ्या बहिणी या सरकारला धडा शिकवतील.